श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती किचन व्लॉग्समध्ये. चला तर आज आपण बनवलेली आहे भरलेली मिरची. ही जाड मिरची आहे आणि बनवायला अतिशय सोपी आहे आणि अजिबात ही मिरची तिखट नसते. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, मी एक चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, एक छोटी वाटी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, दोन छोटे चमचे तीळ घेतले आहेत आणि एक वाटी बेसन घेतलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची. अजिबात तिखट नसते ही मिरची, खायला खूपच छान लागते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. खमंग असे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता असे लालसर मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. फास्ट फ्लेमवर नाही करायचे आहेत आपल्याला. फास्ट फ्लेमवर केले ना तर शेंगदाणे कच्चे राहतात. स्लो फ्लेमवरती केल्याने खमंग असे भाजले जातात. त्याचबरोबर मी तीळ टाकलेले आहेत, तीळ भाजून काढून घेतलेत. त्यानंतर मी त्यात एक वाटी बेसन घातलं आहे. याला आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे, अजिबात कच्चं लागलं नाही पाहिजे असं भाजायचं आहे. छान असं याला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. सतत याला परतत राहायचं आहे, नाहीतर हे जळू शकतं, त्यासाठी सतत याला परतत राहायचं. पाहू शकता कलर चेंज होत आहे. त्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्यात एक पळी तेल घालून घेऊ. कलर चेंज झालेला आहे, बघू शकता.
भाजून झालं आहे. एक पळी तेल टाकून घेऊ. एक पळी तेल घातलं आहे मी. तेल टाकल्यानंतर छान असं परतून घेऊ. छान असं लालसर आपल्याला भाजायचं आहे. बघू शकता छान असा रंग चेंज झालेला आहे. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. छानपैकी परतून झालं आहे. आता काढून घेऊया आपण. मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर शेंगदाणे, तीळ आणि भाजलेलं बेसन मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतलं होतं ते घालून घेऊ. एक चमचा हळद घेतली होती ती घालून घेऊ. लसूण पाकळ्या दहा ते बारा घेतल्या होत्या त्या घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर हिरवा धनिया घेतला आहे मी, हिरवा धनिया घालून घेऊ. त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. कढीपत्त्याच्या पानाने अतिशय छान अशी चव लागते. त्यानंतर आपण वाटून घेऊ वाटण. पाहू शकता मस्त असं वाटून झालेलं आहे. आता आपण मिरच्या कट करून घेऊ. आपल्याला वरचीच साईड कट करायची आहे. अशा प्रकारे मिरचीला कट करून घ्या. भरून घेऊ आपण.
छान असं दाबून दाबून आपल्याला मिरची भरायची आहे. सर्व अशा मिरच्या छान दाबून दाबून भरून घेतल्यात मी. हे वाटण करून झाल्यानंतर याच्यात एक लिंबाचा रस नक्कीच घाला. माझ्याकडे लिंबू नव्हता म्हणून मी घातला नाही. लिंबाने छान आमसूर अशी याची टेस्ट लागते. बघू शकता मस्त अशा मिरच्या भरून घेते मी. सर्व भरून झालेले आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवू. बघू शकता मस्त अशा दाबून दाबून भरून घेतलेत मी. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण आता दोन पळ्या तेल घालून घेऊ. जास्त तेलाची गरज नाही आहे. मी दोन चम्मच तेल टाकून घेतलं आहे. आता त्यात सर्व मिरच्या एक एक करून त्यात घालून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून आपण त्यावर दोन मिनिटे झाकून ठेवू.
बघू शकता दोन मिनटानंतर झाकण काढून त्यांना आपण परतून घेऊ. जास्त वेळ अजिबात लागत नाही यांना, दोनच मिनटं ठेवायचे आहेत. त्यानंतर परतून घेऊ. बघू शकता खालची साईड पूर्ण भाजून झालेली आहे. आता फटाफट यांना आपण परतून घेऊ. त्यानंतर परत दोन मिनटे आपण झाकण ठेवणार आहोत. अगदी पाच मिनटात ह्या मिरच्या रेडी होतात, अजिबात वेळ यांना लागत नाही. झालेले आहे बघा, काढून घेऊ आपण. सो गाईज, कसे वाटले आहेत भरलेल्या मिरच्या कमेंट करून नक्कीच सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.